नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावणात महादेवाच्या पिंडीवर कापूर आणि लवंग जाळा. लक्षात ठेवा ही गुप्त माहिती. लवंग कुठे, कधी आणि कोण ठेवतो यावर ठरते तुमचे नशीब आणि लक्ष्मीचं स्थायिक होणं. नमस्कार मित्रांनो, शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. हा उपाय महादेवाला खुश करतो. श्रीमंतीसाठी हा खूप गुप्त आणि खूप महत्त्वाचा उपाय आहे. लक्ष्मी येईल घरात आणि संकटे तुमचे दूर होतील. लवंगाचा रहस्यपूर्ण उपाय. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि तुमची दरिद्री घालवा. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की अत्यंत गुप्त, रहस्यमय आणि प्रभावी उपाय, जो हजारो वर्षापासून केवळ काही तपस्वी, साधक, उच्च स्तरावर पंडितांनाच ज्ञात झाला होता. आज आपण बोलणार आहोत शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या या उपायाबद्दल. होय मित्रांनो, एक लवंग जी आपल्याला श्रीमंती, सुख आणि समाधान, संकटापासून मुक्ती देऊ शकते. ही एक साधी आणि खूप पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षात घेतलीच नाही. तर मित्रांनो, लवंग म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व हे आज आपण जाणून घेणार आहोत. लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, ती अग्नितत्वाचे प्रतीक मानली जाते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे. तपश्चर्येमध्ये उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी एक औषधी वनस्पती आहे. हो मित्रांनो, प्राचीन काळापासून लवंगला उपवास, पूजा अर्चा आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त कारण आहे. शिवपिंडीवर लवंग ठेवण्यामागील एक गुप्त कारण आहे. लवंगमध्ये प्रचंड ऊर्जेचे केंद्र असते. शिव म्हणजे ऊर्जा आणि लवंग ती ऊर्जा खेचून घेते आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणू शकते. हो मित्रांनो, आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. तुमची मनोकामना लवकरात लवकर शिवापर्यंत पोहोचवते. तुमची मनोकामना शिवापर्यंत पोहोचवण्याचे काम ही लवंग करते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवंग एक प्रकारचं माध्यमच ठरतं. लवंग कधी ठेवावी? योग्य वेळ आणि वार. सोमवार महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस. लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम प्रातःकाळ 4 ते 6 वाजेपर्यंत मध्ये ब्रह्ममुहूर्तात शिवमंदिरात शांत मनाने जाऊन ठेवावी. महाशिवरात्री, त्रयोदशी आणि किंवा श्रावण महिन्यात याचा जास्त प्रभावी असतो. लवंग कशी असावी? कोणतीही लवंग योग्य असते, पण ती कशी गोलसर लवंग असावी. ती तुटकी फुटकी मोडलेली लवंग नसावी. काळसर आणि सुगंधी असावी. बाजारातून घेतल्यावर तिला एकदा पवित्र जलाने स्वच्छ धुवून करून घ्या.
लवंग कोण ठेवू नये? ज्या ज्या स्त्रिया रजस्रावात असतात त्यांनी ठेवू नये. मांसाहार केलेल्या व्यक्तींनी त्या दिवशी लवंग ठेवायला टाळावं. अपवित्र मनाने कुत्सित हेतूने लवंग ठेवू नये. लवंग कोण कोण ठेवू शकतो? लवंग महिला आणि पुरुष दोघंही ठेवू शकतात. ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती करतात त्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचेऱ्या, अडथळे यामध्ये अडकलेले आहेत त्यांना लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया. घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. पांढरे किंवा भगवं वस्त्र अधिक योग्य मानलं जातं. 2 लवंगा एका बेलपानामध्ये ठेवाव्यात. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. किमान 108 वेळा तरी ओम नमः शिवायचा जप करावा. त्यानंतर लवंग शिवलिंगामधून ही लवंग माझ्या सर्व संकटापासून दूर करो असा संकल्प करा. बेलपत्र लवंगासोबत अर्पण करा आणि शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करा. लवंगाचे फायदे. हे फायदे केल्याने काय काय फायदे होतात? आर्थिक अडचणी दूर होतात. कोर्ट कचेरी, केस, वाद, शत्रू प्रवृत्ती नष्ट होते. मानसिक शांती मिळते. आर्थिक स्थिती चांगली होती. घरात सुख, शांती आणि एकोपा राहतो. तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. वाईट नजरेपासून तुमचं संरक्षण होतं. नोकरी, प्रमोशन, व्यवसायात यश प्राप्त होतं. पुराणामध्ये दाखले आहेत. होय, स्कंद पुराणात, लिंग पुराणात आणि योग्य तांत्रिक ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे. लवंग कर्पूर, लवंग व चंदन हे महादेवाला खूप प्रिय आहे. काही सिद्ध साधकाचं म्हणणं आहे की जेव्हा ज्यांनी पहिल्यांदा लवंग शिवलिंगावरती अर्पण केली त्यावेळेपासून त्याचं आयुष्य बदललं. उदाहरणार्थ, काशीच्या एका तपस्वीने रोज लवंग शिवलिंगावरती ठेवण्याचा संकल्प घेतला आणि 21 दिवस त्याच्या घरात पैसा स्थिर झाला. एका साधिकेने नवग्रह दोष निवारण्यासाठी लवंग ठेवण्याचा प्रयोग केला आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळाली. गुप्त आणि विशेष प्रभावी लवंग प्रयोग. लवंग आणि कापूर एकत्र जाळा. शिवलिंगाजवळ जाळा. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लवंग आणि गूळ गोड संबंध, वैवाहिक सौख्य वाढते.
लवंग 21 दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जित करा. लवंग ठेवल्याने काय काय बदल होतात? आध्यात्मिक उन्नती होते, नशिबाचे दरवाजे उघडतात, ग्रहदोष, शांतिदोष, धनलाभाचे योग तयार होतात. शेवटचं पण सर्वात खूप महत्त्वाचं आहे. ही गोष्ट तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. ही माहिती सामान्य लोकांपर्यंत फारशी पोहोचवली जात नाही, कारण ती खूप प्रभावी सेवा आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला शिवकृपा लाभेल. महादेव आपल्या सर्वांचे कल्याण करो. हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशा गुप्त माहितीकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.